बडनेरा सत्तावीस वर्षीय उच्च शिक्षित युवतीने घेतला गळफास. रणदीप कौर रियाडचा अकाली मृत्यू, शहर हादरले. एम एस सी पदवीधर आणि कोचिंग टीचरने संशयास्पदरित्या संपविली जीवनलीला. घरातच घडली भयावह घटना, पोलीस तपासात गुंतले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी धावले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह घेतला ताब्यात. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आला. बडनेऱ्यात चिंता आणि शोककळा पसरली. मृत्यूच्या कारणावर पोलिसांचा संशय, तपास सुरू. तरुणीच्या अकाली निधनाने शहरात संताप व धक्का. पोलिसांचा शोध सुरूच. जीवन संपविण्यामागील नेमके कारण काय? बडनेरा सत्तावीस वर्षीय उच्च शिक्षित युवतीने घेतला गळफास. रणदीप कौर रियाडचा अकाली मृत्यू, शहर हादरले. एम एस सी पदवीधर आणि कोचिंग टीचरने संशयास्पदरित्या संपविली जीवनलीला. घरातच घडली भयावह घटना, पोलीस तपासात गुंतले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी धावले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह घेतला ताब्यात. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आला. बडनेऱ्यात चिंता आणि शोककळा पसरली. मृत्यूच्या कारणावर पोलिसांचा संशय, तपास सुरू. तरुणीच्या अकाली निधनाने शहरात संताप व धक्का. पोलिसांचा शोध सुरूच. जीवन संपविण्यामागील नेमके कारण काय? बडनेरा सत्तावीस वर्षीय उच्च शिक्षित युवतीने घेतला गळफास. रणदीप कौर रियाडचा अकाली मृत्यू, शहर हादरले. एम एस सी पदवीधर आणि कोचिंग टीचरने संशयास्पदरित्या संपविली जीवनलीला. घरातच घडली भयावह घटना, पोलीस तपासात गुंतले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी धावले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह घेतला ताब्यात. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आला. बडनेऱ्यात चिंता आणि शोककळा पसरली. मृत्यूच्या कारणावर पोलिसांचा संशय, तपास सुरू. तरुणीच्या अकाली निधनाने शहरात संताप व धक्का. पोलिसांचा शोध सुरूच. जीवन संपविण्यामागील नेमके कारण काय?